पेट्रोल डिझेलच्या किमती शासनाने कमी केलेल्या आहेत मित्रांनो. 2 रुपयांनी पेट्रोल स्वस्त झालेलं आहे डिझेल. तर इलेक्शन इम्पॅक्ट म्हणू शकतो आपण त्याला. जवळच आलेल्या आहेत निवडणूक, आता 3 वाजता अनाऊन्समेंट करणार आहेत आचारसंहिता वगैरे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, काय कधी काय होणार आहे म्हणून सविस्तर माहिती मिळेलच 3 वाजता. तर 2 रुपये म्हणजे 105पेक्षा कमीपर्यंत रेट गेलेला आहे, तरी प्रति लिटर 2 रुपये वाचू शकतात. आत्ताच एका मागे पेट्रोल पंपावर 1 रुपयानं 2 रुपयासाठी झगडा सुरू होता की भाऊ पेट्रोल कमी दिलास म्हणून. तर अशा पद्धतीच्या घटना, त्या 2 रुपये वाचले आता प्रति लिटरवर. बाकी हा निवडणुकीमध्ये कमीच होतात रेट, ठीक आहे. तर अशा पद्धतीचेच नवीन नवीन माहिती आणि व्हिडिओसाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Gavakadche Guruji आणि पोलीस भरतीचे फॉर्म 31 तारखेपर्यंत लास्ट डेट आहे, तर लवकरात लवकर भरून घ्या. शेवटचे 2-3 दिवस मग साईट नाटका करते, बरोबर होत नाही. इन केस कोणाचा फॉर्म करेक्शन वगैरे असेल तर ईमेलच्या माध्यमातून जर करायचं असेल तर 24 तास किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकते, तर यांना त्रास होतो, त्याच्यापेक्षा लवकर करा. इन केस काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला करेक्शन वगैरे करता येते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.